अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, गुरु शनीचा गोचर सुरू होणार आहे. आठ राशींचा सुवर्णकाळ, धनलक्ष्मी तुम्हाला भरभरून देईल, नवदुर्गेची तुमच्यावरती कृपा असेल आणि दसरा जो आहे तो तुमच्यासाठी शुभ जाणार आहे. बघा, ऑक्टोबर महिन्याची सुरुवात झाली आहे. चातुर्मासातील नवरात्रोत्सवसुद्धा आजपासून सुरू झालेला आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या आगामी काळामध्ये नवग्रहातील दोन महत्त्वाचे ग्रह गोचर करणार आहेत. या दोन्ही ग्रहांचे कुंडलीतील स्थान आणि जीवनावरील प्रभाव विशेष असे मानले जाते. ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीला तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शनी शततारका नक्षत्राच्या पुढील चरणामध्ये प्रवेश करत आहे. शनी स्वराशीत म्हणजेच कुंभ राशीत विराजमान आहे. त्यामुळे शश नामक राजयोग जुळून आलेला आहे. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी होत असलेले शनीचे गोचर विशेष असे मानले जात आहे. तसेच गुरुग्रह वृषभ राशीत विराजमान असून नऊ ऑक्टोबर रोजी वक्री होत आहे. गुरुग्रहाचे वक्री चलनाने वृषभ राशीतच गोचर करणे विशेष प्रभावकारी मानले गेलेले आहे. गुरु आणि शनी या दोन ग्रहांच्या या गोचराचा काही राशींना सर्वोत्तम लाभ प्राप्त होऊ शकतो असे देखील सांगितले जात आहे. कोणत्या आहेत त्या राशी, लकी राशी जाणून घेऊयात. बघा, त्यात तुमची तर रास नाही आहे ना. सर्वप्रथम पहिली रास आहे मेष राशी. मेष राशीच्या लोकांना बघा नशिबाची उत्तम साथ लाभू शकते. संपत्तीमध्ये वाढ होऊ शकते. कामाच्या ठिकाणी यश मिळण्याची देखील शक्यता आहे. व्यावसायिक लोक नफा मिळवू शकतात, त्यांना समाधान मिळेल. आर्थिक स्थितीमध्ये लक्षणीय सुधारणा होण्याची शक्यता आहे. नवीन नोकरीची योजना जर तुम्ही आखत असाल तर आवडीचे काम तुम्हाला मिळण्याची दाट शक्यता या ठिकाणी आहे. तुम्ही पैसे वाचवू शकाल. नोकरीच्या ठिकाणी अधिकारी वर्ग तुमच्या प्रयत्नांवरती समाधानी राहतील. नवीन प्रकल्प किंवा करार मिळण्याची देखील दाट शक्यता आहे. त्यानंतर पुढची रास आहे वृषभ रास. बघा, वृषभ राशीच्या लोकांची आर्थिक स्थितीसुद्धा चांगली राहू शकते. उत्पन्नाचे नवीन स्रोत तुम्हाला उघडतील. दीर्घकाळ प्रलंबित असलेली कामं तुमची पूर्ण होऊ शकतील. अचानक तुम्हाला आर्थिक लाभ होण्याची देखील शक्यता आहे. करिअरच्या प्रगतीसह पगार तुमचा वाढू शकतो. सुख समृद्धी तुम्हाला लाभेल. कुटुंबासोबत चांगला वेळ तुम्ही घालवू शकाल. नोकरदारांच्या कामाची दखल घेतली जाऊ शकते. कामाच्या ठिकाणी बघा यशासोबतच तुम्हाला प्रमोशन देखील मिळू शकते. तुमच्या जीवनामध्ये तुम्ही समाधानी वाटेल तुम्हाला. त्यानंतर पुढची रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना बघा नशिबाची पूर्णपणे साथ मिळेल. प्रदीर्घ प्रलंबित कामे किंवा अडकलेले पैसे असतील तुमचे तर ते तुम्हाला मिळतील. तुमच्या कामाचे इतरत्र कौतुक केले जाईल. त्यासोबतच व्यवसायामध्ये भरपूर नफा देखील तुम्हाला मिळू शकतो. देश विषय विदेशामध्ये प्रवासाने जाण्याचे अनेक फायदे तुम्हाला मिळू शकतात. आर्थिक फायदा तुम्हाला मिळू शकतो. करिअरला देखील तुमच्या चालना मिळू शकते. भविष्यासाठी तुम्ही काही पैसे देखील वाचवू शकाल.
भौतिक सुखाची तुम्हाला प्राप्ती होईल. शारीरिक समस्यांपासून देखील तुम्हाला आराम मिळू शकतो. त्यानंतर पुढची रास आहे कर्क रास. बघा, कर्क राशीच्या मान प्रतिष्ठेमध्ये वाढ होईल. नशिबाची तुम्हाला पूर्ण साथ मिळेल. सुख समृद्धीमध्ये वाढ होऊ शकते. नवीन नोकरीची ऑफर्स तुम्हाला मिळू शकते. व्यावसायिकांना गुंतवणुकीचा देखील फायदा होऊ शकतो. कुटुंबाकडून सहकार्य मिळेल. सर्व तुमची जर काही कुठली प्रलंबित कामे असतील तर ती पूर्ण होतील. आयुष्यामध्ये काही नवीन योजना जर तुम्ही सुरू केल्या असतील तर ते सक्सेस होतील. सोने, चांदी आणि दागिन्यांचे व्यवहार करत असताना बघा सणासुदीच्या काळामध्ये चांगले पैसे देखील तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढची रास आहे सिंह रास. बघा, सिंह राशीचे जीवन हे आनंदाने भरलेले असू शकेल. प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळण्याची दाट शक्यता आहे. वैवाहिक जीवनात सुख शांतता मिळेल. शैक्षणिक क्षेत्रामध्ये अपार यशाची अपेक्षा करू शकतात. धैर्य आणि शौर्य वाढेल. परदेशात व्यवसाय करणाऱ्यांना विविध सौद्यांमधून मोठा नफा मिळण्याची देखील अपेक्षा आहे. त्यानंतर पुढची रास आहे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांना बघा व्यवसायामध्ये भरघोस नफा होण्याची शक्यता आहे. करिअरमध्ये प्रगती होईल. हा काळ फायदेशीर तुमच्यासाठी ठरणार आहे. अनेक अपूर्ण प्रकल्प तुमची सुरू होऊ शकतात. भविष्यामध्ये त्याचा तुम्हाला फार मोठा फायदा होऊ शकतो. व्यावसायिक जीवनामध्ये खूप सकारात्मक बदल होताना तुम्हाला दिसतील. परदेशातून व्यवसाय करणाऱ्यांसाठी आगामी कालावधी खूपच फायदेशीर ठरू शकतो. त्यानंतर पुढची रास आहे धनुरास. प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला बघा यश मिळू शकते. भरपूर आर्थिक लाभही तुम्हाला होऊ शकतात. कुटुंबासोबत चांगला वेळ तुम्ही घालवू शकाल. जीवनामध्ये तुमचे आनंद येईल. गुंतवलेल्या पैशांवरती तुम्हाला चांगला परतावा देखील मिळू शकतो. कार्यक्षेत्रामध्ये गुरुच्या कृपेने सर्वजण बघा तुमच्या कामाचा आदर करतील. कामाचा विचार करता काही मोठी जबाबदारी किंवा पदोन्नती देखील तुम्हाला मिळू शकते. भाग्याची भक्कम साथ तुम्हाला लाभू शकते. त्यानंतर पुढची रास आहे कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांना बघा प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळू शकते. भरपूर पैसा या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतो. प्रदीर्घ प्रलंबित कामे तुमची पूर्ण होऊ शकतात. संपत्तीत तुमच्या वाढ होऊ शकेल. कुटुंबासोबत तुम्ही चांगला वेळ घालवता येऊ शकेल तुम्हाला. नवीन नोकरीच्या शोधात जर तुम्ही असाल तर बघा तुम्ही चांगले यश मिळवू शकाल. पदोन्नतीसह बोनस आणि वेतनवाढ हे सुद्धा तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. समाजामध्ये तुमची मान सन्मान प्रतिष्ठा वाढू शकते. व्यवसायाच्या क्षेत्रामध्ये अफाट यश तुम्हाला मिळू शकेल. आर्थिक लाभ तुम्हाला होऊ शकतो. उच्च अधिकाऱ्यांना बघा विशेष लाभ मिळू शकतात. जीवनामध्ये त्यांचा आनंद येऊ शकतो. त्यानंतरची पुढची रास आहे मीन रास. मीन रास बघा देवी लक्ष्मीची विशेष करून मीन राशीवरती कृपा असणार आहे. आर्थिक स्थिती मजबूत होईल. उत्पन्नाचे अनेक स्रोत उघडता येतील. जीवनात आनंद येऊ शकतो. व्यवसायात अनेक आव्हाने उभी राहू शकतात, पण यावरती सहज मात करण्यास तुम्ही सक्षम असाल. तुमचा तुमचा अध्यात्माकडे देखील कल असू शकतो. जीवनामध्ये सुरू असलेल्या स तुमच्या समस्या संपू शकतात. मुलांकडून देखील तुम्हाला आनंद मिळू शकतो.